प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल इचरकरांची येथे गुन्हा करण्याच्या हेतूने तोंडाला मास्क लावून हत्यारासह लपून बसलेल्या दोघांना गावभाग पोलिसांनी अटक केली सौरभ ढोले आणि सलमान नदाब अशी त्यांची नावे आहेत त्यांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे सध्या मोहरम सण सुरू आहे इचलकरंजी इथे गावभाग परिसरात पीर ताबूत एकमेकांच्या भेटीचा कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिक पीर दर्गा चौकात मोठ्या संख्येने जमतात त्यामुळे पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता तीन जुलै रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल अमर शिरडोणी यांना पोलीस रेकॉर्डवरील सौरभ ढोले हा तोंडाला मास्क लावून गुन्हा करण्याच्या उद्देशाने हत्यारासह संशयास्पद लपून बसल्याचं निदर्शनास आलं याच पद्धतीने पोलीस नाईक फिरोज बेग यांनाही पोलीस रेकॉर्डवरील सलमान नधाब हाही तोंडाला मास्क लावून संशयास्पद लपून बसल्याचं निदर्शनास आलं दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे